येवला महामार्गावरील अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेत पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. याप्रसंगी पोलिसांनी सदर पदाधिकाऱ्यांकडून आत्मदहनासाठी आणलेल्या पेट्रोलच्या बाटल्या जप्त केल्यानं मोठा अनर्थ टळला. याच आंदोलनाची दखल घेत त्वरित प्रशासनानं महामार्गावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे.
आमच्या आंदोलनाची दखल घेत पालिकेने अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे आणि जर पालिकेने अतिक्रमण हे पूर्णपणे काढावे, अर्धवट एकही अतिक्रमण सोडू नये. दिवाळीपर्यंत पालिकेने आम्हाला शब्द दिलेला आहे तर आम्ही येवल्यातील पूर्ण अतिक्रमण काढू. दररोज टप्प्याटप्प्याने ते अतिक्रमण काढणार आहे. तरी पालिकेला माझं असं सांगणं आहे का एखादा कुठला राजकीय नेत्याचा असेल, असं कोणाचंही राजकारण पालिकेने ठेवू नये. सर्वांना एकच न्याय देऊन सगळ्यांचं अतिक्रमण पालिकेने दिवाळीपर्यंत काढावे, ही माझी पालिकेला नम्र विनंती. वंदे मातरम.